मग त्या फाईलमध्ये एकाच पेनानं सह्या केलेल्या सगळ्या, एकच अक्षर, ते शाही एकच, ते रेघा वाढलेल्या, कुत्र्याचं पाय मांजरीला, मांजरीचं पाय कुत्र्याला, सारख्या सह्या. मग मी हे सदस्य सचिव आणि मुख्य अभियंता त्यांच्या सगळ्याच्या लक्षात आणून दिलं की ही फाईल तयार केली एकतर कॉन्ट्रॅक्टरनं की आम्हाला पाणी नाही घ्यायचं, नाही तर तुमचा जे असेल, डेप्युटी इंजिनियर असेल, कोणी कार्यकारी अभियंता असेल, हे बनावट आहे सगळं. आणि मग ते जे गाव आहेत 57, या 57 गावात पाणी द्यायचा निर्णय झाला. सगळ्या गावाला पाणी देण्याचे आदेश दिले सदस्य सचिवांनी, मी आदेश दिले. आणि आता गुत्तेदाराचं म्हणणं आहे की या सगळ्या 57 गावात पाणी पोहोचलेलं आहे. गुत्तेदारांनी रिपोर्ट केला की माझं पाणी आता सगळ्या गावात पोहोचलं. आमचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत, ज्युनियर इंजिनियर आहेत, त्यावेळाचे कार्यकारी अभियंता आहेत चव्हाण, आता या 6 महिन्यात आले. त्यावेळच्या ज्युनियर इंजिनियरनं 57 गावात पाणी गेलं. डेप्युटी इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर, कार्यकारी अभियंता यांनी सगळ्यांनी सांगितलं की सगळ्या 57 गावात पाणी गेलं. माझं मी तक्रार दिली की पाणी गेलेलं नाही, मी विधानसभेत मांडलं, पाणी गेलेलं नाही, 57 गावं पाण्यापासून वंचित आहेत. आणि या अधिकाऱ्यांनी फायनल बिल दिलं 13 कोटीचं. परतूर, मंठा आणि नेर शेवलीतल्या 57 गावात पाणी गेलेलं नसताना फायनल बिल दिलं आणि त्या अधिकाऱ्याने बिल दिलं. तो अधिकारी मंठ्याला आला नाही ना परतूरला आला नाही, त्याला काहीच माहित नाही. आल्या आल्या गेस्ट हाऊसला त्याला पकडलं कॉन्ट्रॅक्टरनं आणि त्याच्या सह्या घेतल्या आणि 13 कोटी रुपये परतूरचे उचलून घेतले, 13 कोटी रुपये मंठ्याचे उचलून घेतले, 26 कोटी रुपये बोगस बिल उचलले. मी ही तक्रार प्रधान सचिवाकडे गेली, सदस्य सचिवाकडे गेली. त्यांनी वर्षभर याच्यावर काही दखल घेतली नाही. मिटिंगावर मिटिंगा, मिटिंगावर मिटिंगा झाल्या, काही झालं नाही. मग मी प्रधान सचिवाची तक्रार मुख्य सचिवाकडे केली, महाराष्ट्राच्या राज्यपालाकडे केली, मुख्यमंत्र्याकडे केली. प्रधान सचिव आणि सदस्य सचिव हे या खात्याचे मुख्य असतात. याच्या विरोधात राज्यपाल, मुख्यमंत्री आणि मुख्य सचिवाकडे तक्रार केल्याच्या नंतर त्यांना जाग आला आणि त्यांनी मग हे 5 लोक सस्पेंड केले. त्याच्यावर कारवाई होईल म्हणून त्यांनी हे लोकांवर धडकून कारवाई टाकली करून आता ते सस्पेंड झाले 5. आता वासरात रण लंगडी गायशी आणि म्हणतात आमचे चव्हाण साहेब एकटेच राहिले, खाली न जी काहीच्या बदल्या झाल्या, त्यांना 4-5 वर्ष झाले होते, काही रिटायर झाले आणि काही सस्पेंड झाले 5. मग आता यंत्रणा यांच्याकडे नाहीये. 300 गावात कोण जाईल? एकटे चव्हाण जाऊ शकतात, अधीक्षक अभियंता जाऊ शकतात. पण ही खात्री करायची 57 गावची तर काय करायचं? तर या 57 गावची खात्री करायची तर तुम्हाला बोलवलंय, सरपंचाला बोलवलंय, ग्रामसेवकला बोलवलं, बाबा खरंच पाणी आलंय का तुमच्या गावात? तर मी बीडीओला अधिवेशन चालू असताना सूचना केल्या की तुम्ही ग्रामसेवकाकडून ही माहिती घ्या आणि करंट एखादा ग्रामसेवक महिन्या 2 महिन्यात त्या गावाला गेला नसेल तर त्याला फोन लावायला लावा, सरपंचाला, उपसरपंचाला फोन लावायला लावा, तिथलच्या शिपायाला फोन लावायला लावा ग्रामसेवकला, आणि तिथलच्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावा, माहिती घ्या आजची की खरंच या 57 गावात पाणी गेलंय का. तर ते 57 गावं त्याच्यातले मंठ्याचे आणि नेर शेवलीतले गावं तुम्हाला मी व्हिडिओ वाचायला लावतो, ते वाचून दाखवते. त्या 57 गावची खात्री करायची. आता कॉन्ट्रॅक्टरनं बिल दिलं त्या 57 गावचं आणि 2 कोटी रुपये त्याचं डिपॉझिट होतं, त्यांनी तेही उचलून घेतलं गुत्तेदारांनी. आता हे सगळं पैसे उचलल्यावर आता गुत्तेदार आहे बीडचा. बीडचं काय इतिहास तुम्हाला माहिती आहे, काय काय चाललंय बीडमध्ये.